गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पिंपरी मार्केटमध्ये भर दिवसा गोळीबार, जबरी चोरी आणि थरारक पोलीस कारवाई. सातशेहून अधिक सीसीटीव्ही तपासून अखेर सराईत गुन्हेगार गजाआड. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. पिंपरी मार्केट परिसरात दुपारच्या वेळीस पिस्तुलाचा धाक दाखवत एका महिलेवर गोळीबार करून जबरी चोरी करण्यात आली. आरोपीने केवळ गुन्हाच केला नाही, तर गुन्ह्यानंतर तीन वेळा मोटारसायकल चोरी करून पोलिसांना चकवण्याचा प्रयत्नही केला, पण पोलिसांच्या काटेकोर तपासासमोर त्याचे डाव उघडे पडले. एक ऑगस्ट दुपारी साडेबारा वाजता ओमकार जनरल स्टोअर्स येथे आरोपी ग्राहकाच्या वेशात आला. फ्रुटी मागण्याच्या बहाणाने बाहेर उभ्या असलेल्या महिलेला लक्ष्य केले. गळ्यातील साखळी हिसकावण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यावर त्याने पिस्तुलाचा धाक दाखवत जबरदस्तीने साखळी ओढली आणि मग महिलेच्या मांडीवर गोळी झाडली. महिला गंभीर जखमी झाली आणि आरोपी पळून गेला. या प्रकरणाच्या तपासासाठी पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी दहा विशेष पथके तयार केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने तब्बल सातशेहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. आरोपी हेल्मेट, रेनकोट घालून व मोबाईल न वापरता फिरत असल्यामुळे तपास कठीण झाला. पण पोलिसांनी शरीरयष्टीच्या आधारे ओळख पटवली आणि चिखलीतील तामाणे वस्ती येथून रवींद्र भाऊसाहेब घारे, वय चाळीस, याला सहा ऑगस्ट रोजी अटक केली. तपासात समोर आलं की घारे हा रवी पुजारी टोळीशी संलग्न असून तो नवी मुंबईतील मोक्का अंतर्गत गोळीबार प्रकरणात फरार होता. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, जबरी चोरी, वाहन चोरी, गोळीबार असे तब्बल पंचवीस गंभीर गुन्हे नोंद आहेत. पोलिसांनी जप्त केलेला माल: दहा ग्रॅम सोन्याची चैन, देशी बनावटीचे पिस्तूल, अकरा जिवंत काडतुसे, दोन मोटारसायकली. उघडकीस आलेले इतर गुन्हे: चिंचवड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अडतीस दोन हजार पंचवीस, एम I D C Bhosari गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणपन्नास दोन हजार पंचवीस, वडगाव मावळ गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौवेचाळीस दोन हजार पंचवीस. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपआयुक्त डॉक्टर शिवाजी पवार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या ऑपरेशनमध्ये दत्तात्रय गुळीक, पांडुरंग देवकाते, गोरक्षनाथ बालवडकर यांच्यासह अनेक पोलिसांनी महत्वाची भूमिका बजावली. भर दिवसा गुन्हा करणाऱ्या या सराईताला अखेर गजाआड करून पोलिसांनी दाखवून दिलं की गुन्हेगार कितीही शहाणा असला तरी कायद्याच्या हातापासून सुटू शकत नाही. अशा सत्य घटनांच्या अपडेटसाठी पाहत राहा गुन्हेशोध न्यूज नेटवर्क.